आज मी झिंग्याची भाजी बनवतो. हे झिंगे हे झिंगे आहेत. हे पाण्यात जरासं मीठ टाकतो आणि उकडून घेतो. आता जरासं धुवून घेतो. आणि हे लागणारा मसाला त्याले, हा थंडा मसाला, हे फूल, हा तेजपत्ता, खसखस, गरम मसाला, खोबरं, जिरं, हळद, लसण, अद्रक, सांबार, मिरच्या आणि मीठ, एवढं सामान लागते याले. आणि कांदे भुजून घेतो चुलीत. हे आता पाण्यातून काढतो, हे जरासे धुतो. आता मीठ टाकतो याच्यात. हे मीठ टाकलं याच्यात, आता उकळून घेतो. अर्धा घंटा शिजू द्या लागतात, उकळून घ्या लागतात. हे कांदे आता भुजून घेतो चुलीत. थंडा मसाला, गरम मसाला भुजून घेतो. तेल टाकतो, गरम मसाला टाकतो. गरम मसाला बी भाजून घ्या लागते.
हे खसखस, आता झाला काढून घेतो. हे मिरच्या भाजतो, तेल टाकतो, घेतो, खोबरं भुजून घेतो. झाले हे कांदे आता काढून घेतो. हे खोबरं घेतलं भुजून, हे वाटून घेतो. आता सांबार वाटून घेतो मसाला. आता सांबार वाटून घेतला, मसाला वाटून घेतला. आता पाऊस येऊ राहिला, हे आता शिजले उतरून घेतो. आता हे साफ करून घेतो मी. हे टकर असे काढा लागतात याचे. हे मोठे मोठे झिंगे आहेत हे, हे असे टकर निघतात याचे, उकडून घेतले की.
हे आता साफ करून घेऊन राहिली. आता हा धागा राहते याच्यात एक. मग आता हा हा बा हा असा असा धागा असते हा हा काळा हा निघते. हा असा काढला की हा धागा आहे. गरम झाली, तेल टाकतो. यातले आता हे काळे धागे असतात याच्यात, हे काढून घेतले. आता तळून घेतो हलकं. याच्यात तळून घेतलं हलकं. आता तेल गरम झाला, आता मसाला टाकतो. तिखट टाकतो आता. आता याच्यात हे टाकतो, उखळी आली आता त्याले. आता सोडून देतो यात.
झाली आता भाजी, उतरून घेतली. सांबार टाकतो थोडासा. मी झिंग्याची भाजी बनवली, मी बनवली अशी तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.